वाढदिवस म्हणजे आपल्या सर्वांच्याच आयुष्यातील स्पेशल दिवस. वाढदिवस म्हटलं की केक कटिंग करून, जल्लोष करून मित्र आणि आपल्या परिवारासह तो साजरा केला जातो. सर्वच जण ह्या दिवशी अतिउत्साही असतात. मात्र श्रीरामनगर म्हणजेच भंगारपाडा ग्रामस्थांच्या परंपरेनुसार येथे सामाजिक उपक्रम राबवत वाढदिवस साजरा करण्याची जणू काही प्रथाच आहे. जिल्हा परिषद शाळा श्रीरामनगर या शाळेमध्ये कौस्तुभ कटेकर यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय वस्तूंचे वाटप करून छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती भेट देण्यात आली. वाढदिवसानिमित्त ग्रामस्थ तसेच कटेकर मित्र परिवार, शालेय व्यवस्थापन, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ज्येष्ठ पत्रकार सुनील कटेकर यांनी सर्वांचे कटेकर परिवारातर्फे स्वागत व आभार मानून लोकनेते स्वर्गवासी दिबा पाटील यांच्या आदर्शावर पुढची पिढी घडवण्याचा प्रयत्न करा असे सांगितले. तर उपसरपंच संदीप गोसावी यांनी यावेळी भाषणात शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक बांधिलकी जपत तसेच श्रीरामनगर ग्रामस्थ सदैव सामाजिक सलोखा जपत वाडवडिलांच्या शिकवणीनुसार गरीब, गरजू आणि वंचित घटकांना न्याय देत राहू व समाजसेवक कौस्तुभ कटेकर यांसारख्या नवतरुणांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू अशी भावना व्यक्त करीत ग्रामस्थांच्या वतीने कौस्तुभ सुनील कटेकर यांना जन्मदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
वाढदिवस साजरा करत असताना वाढदिवसाचा औचित्य म्हणजे काय, तर आपली होणारी वाढ आणि त्या वाढीबरोबर आपण आपल्या समाजासाठी काहीतरी देण्याकडे लागतो. हे देण्याची आपली जी कुवत असते त्याप्रमाणे आपण देत असतो. हे देत असताना कौस्तुभ सुनील कटेकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती देण्यात आली. की जी छत्रपती शिवाजी महाराज ह्या महाराष्ट्रातल्या आणि या भारतातल्या लोकांच्या सर्वांच्या मनामनात घर करलेले व्यक्तिमत्व आहे. काय केलं त्यांनी आपल्यासाठी सांगण्याचीच गरज नाही, एवढं मोठं इतिहास त्यांनी आपल्यासाठी घडवून ठेवलेला आहे. आज आपण इतिहास घडवू शकत नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य म्हणजे काय, तर सगळ्यात मोठं कार्य काय असेल तर आपल्यापासून दुसऱ्याला त्रास झाला नाही पाहिजे आणि आपला जे काय आपण करतो त्याचा दुसऱ्याला फायदा झाला पाहिजे. हे जर आपण सगळ्यांनी साध्या गोष्टींनी जरी उपयोगात आणलं तरी आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवनाचं आचरण केलं असं आपल्याला वाटतं. आज वाढदिवसासाठी सगळ्यांनी जो काही आनंदाने याच्यात सहभाग घेतला त्याच्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
अशीच कार्य आपल्या दर गावात दर मुलांच्या वाढदिवसानिमित्त प्रत्येकाने ही कार्य करावी की जेणेकरून आपल्या शाळेत मुलांना काहीतरी याला सुखसुविधा पुरवठा होईल आणि शाळेचं नाव वर वर जाऊया. आणि आपले उपस्थित ग्रामस्थ सुनील कटेकर, सदस्य व्ही एन दमडे आणि सौ ताई आणि अनिता ताई आणि आर आर पाटील, इकडे गजानन कटेकर यांनी जी उपस्थिती दाखवली त्याच्याबद्दल त्यांचे सर्वांचे आभार आणि असेच कार्यक्रम चालू राहावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आज आपण इथे जमलो ते कौस्तुभ कटेकर यांच्या वाढदिवसानिमित्त इथे शालेय मुलांना काही साहित्य देण्यासाठी सर्वप्रथम मी मान्यवरांचे आणि गुरुजनांचे आभार मानतो आणि कौस्तुभ कटेकर याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो.
आज आपण सर्व मान्यवरांनी माझ्या वाढदिवसानिमित्त उपस्थित दाखवली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. असाच प्रेम आणि आशीर्वाद माझ्यावर सदैव राहो, हीच माझी प्रार्थना आहे.
Disha Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.